नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला, आपण आलेलो आहे इकडं महादेवच्या मंदिराकडं. बघा, डोंगरात आहे मी आता. डोंगर बघा, साईडला डोंगरात आहे. आणि खास करून का नाही, आत्ता इथं आल्यानंतर ना आपल्याला एक असा म्हणजे मांजर मिळाला का. बघा मांजर, बिस्किट आणला आत्तीच्या पोराने. ठीक आहे, बिस्किट आणलं त्याला, म्हणजे सोडणं झालं ते काय ग, म्हणजे त्याला खायला नाही काय नाही इथं, त्यामुळं का नाही त्याला आपलं बिस्किट चारायला लागलो, पाया पायातच या लागलं. आणि ती लय म्हणजे भुकालेला आहे बरं का, लय भुकालेला आहे. तर असं विचार केला की आपण येऊन आता जातोय जर म्हणल्यानंतर ना हे काय योग्य नाही म्हणलं त्याला. तर आत्याच्या पोरानं बिस्किट आणलं, म्हणलं तोडून आम्ही दोघांनी घातलं त्याला बरं का. ठीक आहे, खायला लागले आता, कारण का ती लईच म्हणजे भुकालेला आहे. जाऊन देणं झालं मोरं, पाया पायात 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 यायचं नुसतं, पाया पायात येतं होतं. तर चला, डोंगर बघा किती आहे इकडं बघा, डोंगर वगैरे कसं आहे, डोंगर वगैरे कुठल्या क्षेत्र आहे मधलं ते बघून तुम्हाला माहीत असलं हे मंदिर तर नक्कीच कमेंट करा बरं का, मी तुम्हाला पूर्ण दावतो. हे का डोंगर वगैरे आहे, डोंगरातच आहे, मेन डोंगरातच आहे. हे काय, आणि मी मेन पहिलं पहिलं पण येऊन गेलेलो आहे बरं का. चला पुढं. तर आपला मांजन राजा, मांजन राजा खायला लागले, मांजर राजा. ठीक आहे, पहिलवान त्याला भिवून असं म्हणजे गुदगुले व्हायसारखं करायचं पहिलं पहिलवान बरं का आपलं. तर चला बघा, हे मंदिर कुठलं आहे नक्कीच ओळखा. पाण्याची बॉटल घेऊन आलोय मी. ठीक आहे, आपण नंदी पण आहेत, नंदी आहे, पूर्ण दावतो तुम्हाला बरं का. ठीक आहे, महादेवाचं मंदिर आहे, पिंड पण दावतो तुम्हाला. दगड आपलं डोंगरात आहे बरं का, दगडाचं दगडाचं सगळं दगडाचं बनवलेलं आहे, सगळं दगडाचं बनवलेलं आहे. तर चला आत मी आता आत आत घुसतोय. बघा दगडाचा आहे, पूर्ण दगडाचा आहे. ठीक आहे, दगड बघा पूर्ण दगडाचा आहे बरं का. ठीक आहे, पूर्ण दगडाचा आहे. तुम्हाला पिंड पण दावतो मी. हो, वर पण दगडा आहे, पत्रा नाही काय नाही, पूर्ण दगडाचा आहे. ठीक आहे, गाड्या वगैरे सगळं आहे. ठीक आहे, तर चला आत जातो मी. तर बघा आलोय मी आत, पूर्ण दगडाचा आहे बरं का. हे पण पूर्ण दगड आहे. हे दगड एक एकच आहे, हे दगड पूर्ण एकच आहे. किती मोठा आहे बघा, कसं बांधलं असेल पहिले लोकांनी. आणि बघा हे कसं आहे, मूर्ती आहे, पिंड आहे, बसले वर लाईट बघा कशी घेतली खास देवळासाठी आहे का. हो, पिंड आहे, हे पिंड बघा कशी पिंड. तर चला आता पुढल्या व्हिडिओत नक्कीच भेटतो. धन्यवाद, नमस्कार तुम्हाला सर्वांना. तर हे मंदिर कुठलं आहे तुम्हाला जर ओळखीचं असलं तर नक्कीच कमेंट करा, म्हणजे कुठल्या भागातलं आहे तुम्हाला मी पुढल्या भागात नक्कीच कळवेन. धन्यवाद.